नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक बडा मस्त आहे आपला. आज टॉपिक असा आहे की सगळ्यात पहिले नाही म्हणणं शिका. आता नाही म्हणणं कसं शिकायचं? आपल्यासोबत का होत असते, जेव्हा आपण सकाळी घरून निघतो, जेव्हा आपण कोणत्या ना कोणत्या माध्यमात आपण फिरत असतो, आपल्या नाईन्टीच्या जुगाडात असतो, तर कोणी गावातला एखादा व्यक्ती भेटते आपल्याला, आपण त्याला म्हणतो, भाऊ कुठं चालले, वीस रुपये आहे का, दहा रुपये आहे का? हे आपली नेहमीची एक सवय राहत असते. तो आपल्यापासून काम काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. त्याला सगळ्यात पहिले तुम्ही एक काम करा, हा तुमच्यासाठीच नाही तर अदरवाईज लोकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे का नाही म्हणणं कसं करायचं, नाही म्हणायचं. नाही जर तुम्ही म्हणत नसाल तर समजा समोरचा तुमचा फायदा घेत आहे, कोणत्याही कामासाठी तुमचा वापर केला जात आहे, कोणत्या ना कोणत्या बिझनेसमध्ये तुमच्या कामात जर तुम्ही गुंतलेले आहे, व्यसनी लोकं आपल्या दारूच्या जुगाडात आहे, व्यसनी लोकांचा जास्तीत जास्त फायदा घेतला जात असते याच्यासाठी. कारण गावातला एखादा पाटील जर आला तर म्हणलं, का रे गण्या काय करत आहे, गणेश चालते का रे, चालन भाऊ. त्याला माहीत आहे का माझ्या नाईन्टीचा जुगाड जमते, माझ्या एक क्वार्टरचा जुगाड जमते. तो पाटील माणूस आपला कोणता ना कोणता गावातला एक व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचते, तुमचा फायदा घेतला जाते, तो कोणतं ना कोणतं काढ तुमच्याकडून काम काढून घेते. विषय संपला. काम काढून घेणे हा पहिला एक ड्रॉबॅक, कारण तुम्ही नाही म्हणू शकले नाही. तुम्ही नाही म्हणून पहा, आपल्या अस्तित्व, आपण काय आहो, आपलं काम कोणतं आहे, आपण कोणता रोजगार कमवतो, आपण कुठं जात असतो, आपण फॅमिलीसाठी काय करत असतो, याच्यावर सगळ्यात पहिले लक्ष देणे आवश्यक आहे. ज्या दिवशी तुम्ही नाही म्हण, कारण नाही तुम्ही म्हणू शकत नाही, ह्या गोष्टीची जाणीव त्याला असते का? या गोष्टीची जाणीव त्याला नसते का यानं जर नाही म्हटलं तर माया कावी. त्याला माहीत आहे का ॲक्च्युली नाही म्हणत नाही, याचा स्वभावच नाही म्हणायचा आहे नाही, कारण परिवारातही तो तसंच वागते, प्रत्येक ठिकाणी तो तसंच वागते, कोणत्याच गोष्टीला तो नाही म्हणत नाही. बेवड्याचा ड्रॉबॅक आहे, नाही म्हणत नाही, कामं सगळ्याच प्रकारचे करते, पण त्याची इज्जत होत नाही, त्याला समाजातून टाकून दिल्या जात असते, फक्त याचा वापर केला जात असते. हा वापर आपला झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या. आपल्या कामात राहा, दोन पैसे कमवा, दोन पैशातूनच आपल्याला फायदा मिळणार आहे. सगळ्यात जास्त आपल्या दिमागात थोड्याशा नवीन नवीन आयडियाज आणा, नवीन नवीन काहीतरी प्रोग्राम तयार करा, तुमच्या बिझनेसमधला कोणता तरी एखादा प्रोग्राम करा, त्याच्यावर विचार करा. त्या कोणासोबत जाण्यापेक्षा, कोणाच्या कामी पडण्यापेक्षा आपल्या विचारात राहा, आपल्या डोक्यात एक प्लॅनिंग तयार करा, त्या मार्गावर लागा, ॲटोमॅटिकली तुमचं व्यसन दूर होते. जेव्हा तुम्ही कोणत्या कामाच्या माध्यमात लागता, जेव्हा तुमच्या डोक्यात तशा प्रकारचे विचार चालते, त्या दिवशी तुमचं कुठं ना कुठं फायदे होणार आहे. नाही जनरल लोकांसाठी जनरल लोकांसाठी तोच विषय आहे, तर तुम्ही नाही म्हणू शकत नाही. नाही म्हणणं शिका याच्यासाठी, कारण का जो व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे तो तुमचा दुरुपयोग करायसाठी आलेला आहे, तुमच्याकडून काम काढून घेण्यासाठी आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का याच्यात खूप टॅलेंट आहे, याच्यात खूप हा व्यक्ती खूप हुशार आहे, हा आपल्या कामी पडू शकते, तुमचा वापर केला जात आहे. हा वापर तुमचा केला गेला नाही पाहिजे. म्हणून प्रत्येक गोष्टीला विचारपूर्वक निर्णय घ्या, विचारपूर्वक चाला, विचारपूर्वक पहा, नाही म्हणणं शिका. विचार करून सांगतो, नंतर बोलतो, टाळाटाळ करा, त्या गोष्टीवर विचार करा, नंतरच कोणत्या गोष्टीसाठी हो म्हणा. जेव्हा तुम्ही त्या गोष्टीवर विचार करता, जेव्हा तुम्ही त्याच्यावर प्लॅनिंग करता, जेव्हा प्रो प्रोग्राम करता, तेव्हाच तुमच्या माइंडला सूचित करण्यात येते किंवा ते की नाही हे आपण काम करायला पाहिजे, हे काम केलं पाहिजे आणि आपण आपल्या कोणत्यातरी मार्गी लागलो पाहिजे. त्याच्यापासून फक्त आपल्याला फायदा झाला पाहिजे, आपल्या परिवाराला फायदा झाला पाहिजे. लोकांचा फायदा काही कामाचा नाही. त्याच्यापासून बेवड्या लोकांना तर फायदा यासाठी होत नाही, कारण त्याचं कधी नावच होत नाही. त्यांना जर समजा एखाद्याचा जीव जरी वाचवला असेल एखाद्या बेवड्यानं, तर त्या घरी सकाळी येऊन त्याला एक thank you कोणी म्हणत नाही, कारण त्याला माहिती आहे ह्या बेवडा आहे. त्याच नॉर्मल व्यक्तीने जर समजा एखाद्याचा जीव वाचवला असेल तर त्या घरी जाऊन सकाळी उठून त्याला thank you तरी म्हणन. आपण नेहमी विचार करतो कसाला एवढं सगळं मी केल्याच्या नंतर मग असं असं काहून होतं, एवढं सगळं केल्याच्या नंतर मी परिवाराला चालवतो, दारूही पितो, पण प्रॉब्लेम हा आहे का आपण फक्त दारू पितो, परिवाराला तर ॲटोमॅटिकली चालून जाते, त्याच्या आकर्षणामुळं परिवार चालते, तुमच्या केल्यानं परिवार चालत नाही. तो तेव्हा चालन ज्या दिवशी तुम्ही निर्व्यसनी राहाल, जेव्हा त्या गोष्टीचा तुम्ही आनंद घ्याल, जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्ट आपल्या डोळ्यासमोर कराल, कारण तुम्ही जे केलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कुठं आठवते. त्याला म्हणते ब्लॅकआउट स्टेज. त्याला म्हणते काल झालेली गोष्ट, घटना, काल झालेला विषय दारू पिल्याच्या नंतर नाही आठवणे आठवणे याला ब्लॅकआउट स्टेज म्हणते. जेव्हा तुमच्यावर जर अशी वेळ आली असेल तर तुम्हाला दारूच्या दूर राहणं खूप आवश्यक आहे, कारण हा प्रकार तुम्हाला खूप दूर घेऊन जाणार आहे. दारू पिणाऱ्याचा प्रॉब्लेम खूप मोठा असतो. दारू पिण्याचा प्रॉब्लेम असा असतो का त्याला जेव्हा फॅमिली एक दारू सोडून देणे, काही दिवस लोक दारू पिते, काही दिवस सोडून देते, काही दिवस पिते, काही दिवस सोडून देते, याच्यावर बोलू आपण. आता कसं होते, याला म्हणते साप्ताहिक हप्ता बसणे. काही काही लोकांचे साप्ताहिक हप्ता हप्ता बसते. याला बंद जेव्हा करता येते तेव्हा हे बंद राहू शकते, हे व्यसनमुक्तही राहू शकते, पण ते सुरू काहून होते? सुरू होण्याचे खूपसे छोटे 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 कारणं आहे. घरातले प्रश्न, घरातले प्रॉब्लेम, घरातला काही ना काही असा प्रॉब्लेम तयार होऊन जाते. राग येणे सगळ्यात महत्त्वाचा आपल्या ह्याच्यात एकच आहे बेवड्यामध्ये, राग येणे, जास्त इमोशनल होणे, त्याच्यानंतर खूप जास्त आनंदी होणे, ह्या तिन्ही गोष्टी आपल्यासाठी घातक असते. जसा पोळा आहे, आजचा पोळा आहे, हा पोळासुद्धा आपल्यासाठी घातक आहे. राग आला, बायकोनं म्हटलं का तुम्ही असा, तुम्ही तसा, तुम्ही हे काम करून, तुम्ही ते करून आले, एक्स वाय झेड काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. झालं, भाऊला गण्याला राग आला, गण्या चालला कुठं जाऊ, तो दुकानात मारतो एक पॅक, बसला सप्ता, झाला कार्यक्रम फुस. पुन्हा हप्ताभर परिवार डिस्टर्ब, भाऊचा सप्ताह सुरू झाला, भाऊचा सप्ताह सुरू झाला, भाऊचा सप्ताह सुरू झाला. कुठंतरी हा प्रॉब्लेम येऊन जाते. कधी पुन्हा बंद होऊन जाते, पुन्हा कुठंतरी काहीतरी विषय येऊन जाते, एखादा लग्न सोहळा येऊन जाते, तर आनंदाचा क्षण राहते, पुन्हा आनंद घेते, एक दिवस घ्यायला जाते, पुन्हा लपकते, पुन्हा फिटून जाते माणूस, पुन्हा सात दिवस गेले. आयुष्याचे किती दिवस जाणार आहे असे? त्यासाठी सगळ्यात पहिले ह्या इमोशनल राग आणि अहंकार. बेवड्यात अहंकार खूप राहते, भयंकर अहंकार राहत असते बेवड्यात. मी हां मी आहो तर कोणीच नाही.
हा एक प्रॉब्लेम असतो. मीपणा हा जो अहंकार आहे, हा अहंकारसुद्धा त्याला मागं आणत असतो. अहंकार जेव्हा येते, जेव्हा जेव्हा तो कोणत्या प्रगतीच्या मार्गावर जाते, जेव्हा त्या सगळ्या गोष्टी बरोबर येऊन जात असते किंवा काही असा प्रॉब्लेम येते, जो माणूस व्यसन सोडते, जेव्हा त्याच्यावर असा कोणता एक प्रॉब्लेम येऊन जाते तेव्हा फक्त त्याचा अहंकार त्याला मागं आणू शकते. जे माझ्यासोबत घडलेलं आहे, आमच्यासोबत हे प्रकार सगळे घडलेले आहे, ह्या ह्याच्यातून अभ्यासातून आम्ही सगळं गेलेलो आहोत. त्याच्यामुळं आज आम्हाला असं वाटतं की नाही बा, या लोकांनी ह्या कुठंतरी हा प्रॉब्लेम प्रत्येक माणसाचा, प्रत्येक फॅमिलीमध्ये जी फॅमिली आहे ह्या फॅमिलीसाठी सुद्धा व्हिडिओ आहे, त्यांनीसुद्धा हे ऐकावं आणि ऐकल्याच्यानंतर जर समजा जमत असेल तर अशा व्यक्तीसोबत कसं वागायचं, का वागायचं, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे. मी शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि मी तुम्हाला शिकवीन. आता रागाच्या भरात जे गोष्टी झालेल्या आहे ह्या भरपूरशा होते. रागाच्या भरात तुमचा ॲक्सिडेंट होऊ शकते, तुमच्यासोबत कोणतं तरी नुकसान होऊ शकते, तुमच्या परिवारातसुद्धा कोणता ना कोणता प्रॉब्लेम होऊ शकते. दारू पिल्याच्यानंतर काही होऊ शकते. भरपूरसे प्रॉब्लेम आहे. हे असे मॅटर आहे की पोलीस स्टेशनपर्यंत पोचलेले आहे, पोलीस स्टेशनपर्यंत गेले आहे, पोलीस पोलीस स्टेशन किंवा प्रशासन याच्यासाठी काहीच करू शकत नाही. याच्यासाठी करू शकत नाही कारण की समजवतीच्या मार्गावर तुम्हाला टाकत असते का नाही तुम्ही घरी जा, घरी वा वादविवाद दुरुस्त करा. त्यानंतर जो कोणता ते मोठे मोठे क्राईम पाहणारे लोकं असते, मोठ्या मोठ्या क्राईममध्ये मोठे मोठे क्राईम असेल तर ते इंटरेस्ट घेईन, फॅमिली प्रॉब्लेममध्ये ते पडत नाही. त्यासाठी भरपूरशी योजना दिलेली आहे, भरपूरशा संस्था आहे, भरपूरसे गोष्टी आहे का तिथं तुम्ही पोहोचू शकता किंवा आमच्याचपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. आमच्यापर्यंत पोहोचल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला स मार्गदर्शन देऊ शकतो किंवा या व्हिडिओतून तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकते का तुम्ही त्या बेवड्यासोबत किंवा दारूवाल्या ड्रिंकरसोबत तुम्ही कशा पद्धतीने वागायचं, कशा पद्धतीने नाही वागायचं, हे आम्हाला आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे सल्ला देऊ शकतो. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. छान मस्त फॉलो करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ पाहत राहा.